Dhule महानगरपालिका निवडणुकीचा बिगुल वाजताच इच्छुक उमेदवारांकडून प्रचाराचा धुमधडाका सुरू झाला आहे. त्याचाच एक भाग म्हणून काल सायंकाळी वलवाडी परिसरातील प्रभाग क्रमांक सात मध्येही मुकेश खरात यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. शहरातील एस आर पाटील माध्यमिक विद्यालयासमोर प्रभाग क्रमांक सात येथे कल्पना मुकेश खरात, माजी सरपंच वलवाडी व सामाजिक कार्यकर्ते मुकेश भाऊ खरात यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी उपस्थित श्रीराम तायडे, अरुण धुमाळ, नाना थोरात, अविनाश नागमल, रमेश बैसाणे, भटू राजाराम साळवे, भटू वाडिले, प्रवीण भाऊ शर्मा, किशोर माळे, रवींद्र तावडे, प्रवीण पाटील, घनू वाघ, योगेश पगारे, नंदलाल मजदे, मोहन खैरनार, लोटन वाघ, प्रकाश खैरनार, अशोक रामराजे, राज साळवी यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या भागातील ज्येष्ठ नागरिकांच्या साक्षीनं, तरुणांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. मी मुकेश भाऊ परिवाराच्या वतीने, कल्पनाताई खरात यांच्या वतीने इथं जमलेल्या परिसरातील सर्व नागरिकांचं मनापासून स्वागत करतो. हे सर्व लोक या ठिकाणी आले, त्यांनी या ठिकाणी कल्पनाताई खरात यांच्या उमेदवारीला समर्थन दिलेलं आहे. आम्हाला विश्वास आहे, गेल्या पाच वर्षात ज्या पद्धतीनं या भागात कामं व्हायला पाहिजे होती तशी कामं दिसून येत नाहीत आणि म्हणून हा कामाचा बॅकलॉग भरून काढायचा असेल तर कल्पनाताई खरात यांच्यासारखं एक खमकं नेतृत्व, खरं म्हणजे त्यांच्या पाठीशी मुकेश भाऊ खरात आहेत. मुकेश भाऊ खरात त्यांच्या पाठीशी असताना इथल्या समस्या ज्या आहेत त्या समस्या सोडवण्याची तडप त्यांच्यामध्ये आहे आणि त्या भूमिकेतूनच या भागातील नागरिकांचं मोठ्या प्रमाणात समर्थन मुकेश कल्पनाताई खरात यांच्या उमेदवाराला मिळत आहे. मी सर्व नागरिकांचं मनापासून आभार मानेल, सर्वांना मनापासून धन्यवाद देईल आणि मुकेश भाऊ खरात आणि कल्पनाताई खरात यांच्या वतीने सर्वांना पुन्हा एकदा आग्रहाचं आवाहन करेल की आपण शेवटपर्यंत साथ द्यावी. कल्पनाताई खरात यांचा विजय निश्चित आहे. जर परिसरातील नागरिकांनी मनावर घेतलं, धनशक्तीच्या मागे न जाता जनशक्तीला जर समर्थन दिलं तर निश्चित या भागाचं चित्र येणाऱ्या काळात बदलल्याशिवाय राहणार नाही.